Salman khanच्या घराबाहेर झालेल्या गोळीबार प्रकरणी मोठी अपडेट आता समोर आलेली आहे. Salman khanच्या घराबाहेर गोळीबार करणाऱ्यांचे फोटो आता समोर आलेले आहेत. आज पहाटे 5 वाजताच्या सुमाराला अज्ञात व्यक्तींनी सलमानच्या घराबाहेर गोळीबार केला होता. गोळीबार झाला तेव्हा सलमान त्याच्या घरातच होता. गोळीबार केल्यानंतर फरार होत असताना आरोपी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी किंवा कुणालाही दुखापत झाली नाही. सलमानच्या घराबाहेर गोळीबार करणाऱ्यांची बाईक आता पोलिसांच्या हाती लागलीच आहे. या बाईकची तपासणी फॉरेन्सिक टीमकडून करण्यात येते आहे. तर गोळीबार करणारे दोघे दहिसर दिशेनं पळून गेल्याची माहिती समोर आली होती. तर आता सलमानच्या घराबाहेर करण्यात आलेल्या गोळीबार प्रकरणी अनमोल बिश्नोई नावाच्या एका फेसबुक अकाउंटनं जबाबदारी स्वीकारली आहे. पोलिसांकडून अनमोल बिश्नोई फेसबुक अकाउंटचा अधिक तपास सुरू आहे. दरम्यान गोळीबार प्रकरणी इमारतीच्या सुरक्षा रक्षकाच्या तक्रारीवरून वांद्रे पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तत्पूर्वी आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवरती जो आपण फोटो पाहतोय यामध्ये ज्यांनी हा गोळीबार केलेला होता सलमानच्या घरावरती त्यांचे फोटो देखील आता समोर आलेले आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.